सध्याच्या काळामध्ये दारूचं व्यसन फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. या दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, अनेकांची घरं उघड्यावर पडली. दारूमुळे अनेकांच्या घरामध्ये कटकटी, भांडणं, चिडचिड चालू आहे. लोकांनी आम्हाला विचारलं, महाराज, दारू सोडवण्यासाठी तुमच्याकडे ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय आहेत का? तर हो मंडळी, दारू सोडवण्यासाठी माझ्याकडे काही उपाय आहेत. हे उपाय जर तुम्ही केले तर फक्त 2 महिन्यामध्ये तुमच्या घरातल्या माणसाची दारू सुटेल. फक्त उपाय कोणता हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि उपायासाठी कुठलाही खर्च लागणार नाही. तर मंडळी, फक्त तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या, माणूस दारू का पितो? माणूस दारू पितो याचं कारण म्हणजे काय, तर माणसाच्या कुंडलीमध्ये राहू केतूचा दुष्परिणाम होतो आणि या राहू केतूच्या परिणामामुळे माणसाची वृत्ती तामसिक होते आणि माणूस दारू पितो, दारूच्या नादी लागतो. मग ह्या राहू केतूचा प्रभाव जर कमी करायचा असेल तर आपल्याला ज्योतिषशास्त्रातले काही उपाय जाणून घेणं गरजेचं आहे. तर मंडळी, आपण जो स्वयंपाक बनवतो तो रिफाईंड तेलामध्ये बनवतो. तर काय करा, जो तो व्यक्ती दारू पितो ना त्या व्यक्तीला मोहरीच्या तेलामध्ये तयार केलेला स्वयंपाक खाऊ घाला. फक्त 2 महिने मोहरीच्या तेलातला स्वयंपाक त्या व्यक्तीला खाऊ घालायचा आहे आणि जेवण झाल्यानंतर त्या व्यक्तीला प्रत्येकी 2 टाईम जेवत असेल, 3 टाईम जेवत असेल तर जेवण झाल्यानंतर त्या व्यक्तीला 5 तुळशीची पानं खाऊ घालायची. असं फक्त लगातार 2 महिने करा. 2 महिन्यानंतर तुमच्या घरातल्या माणसाची दारू सुटणार, ही माझी 100% गॅरंटी आहे. याच्यामध्ये कुठेही अंधश्रद्धा नाही, काही नाही. फक्त हा ज्योतिषशास्त्रातला रामबाण उपाय आहे. राहू केतूचा प्रभाव कमी होईल आणि तुमच्या घरातल्या माणसाची दारू सुटेल. रामकृष्ण हरी.